धुळे ते नवापूर राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणात महामार्गालगत गटारीचे बांधकाम अर्धवट अवस्थेत असल्याने पहिल्या दमदार पावसातच विसरवाडीवासियांना फटका बसलाय. काल मंगळवारी रात्री 9 वाजेच्या दरम्यान झालेल्या पावसात रस्त्यावरील पाणी महामार्गाशेजारील लोकवस्तीत शिरले. काही लोकांच्या घरात तर काहींच्या अंगणात पाणी तुंबून राहिले आहे. महामार्गाशेजारी गटारी बांधा अशी सूचना वारंवार करूनही याकडे दुर्लक्ष केल्यामुळे ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे.
काय झालंय? किती
पाणी आहे, किती पाणी आमच्या घरांमध्ये घुसून राहिले. हे रोडवाले काय डोळे लावून बसलेले आहेत का? इतक्या दिवसापासून आम्ही सांगतोय त्यांना, गटर कोरा, गटर कोरा, तरी बी अजून गटर कोरायला तयार नाही होत आहेत. जेव्हा तेव्हा आमचं नुकसान करतायत ते.
तुम्ही सांगितलं होतं का त्यांना अगोदर?
त्यांना 50दा बोललेलं आहे आम्ही. अजूनपर्यंत त्यांनी इकडं काहीच बघितलेलं नाहीये. ते घडी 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 आमचं आमचं घरांचं नुकसान करतायत आणि काही इथं लक्ष देत नाही आणि काही नाही. कितीदा सांगितलं त्यांना, बातमींमध्ये सुद्धा दिलेलं होतं की बुवा तुम्ही हे गटरचं काम करा, गटरचं काम करा.
विसरवाडी परिसरात उड्डाणपुलाचे काम सुरू आहे. या पार्श्वभूमीवर महामार्गालगत गटारे खणण्यात आलेले आहेत, परंतु गटारीचे काम अर्धवट सोडून दिले आहे. त्याचा जोरदार फटका ग्रामस्थांना बसलाय.
भैया?
ये अब मेरी माँ एकली रहती है घर में, इतना पानी घुस रहा, रोड तो निकल गया, हमने अतिक्रमण तो हटा दिए, तो भी इतना पानी घुस रहा है, गटर बनने का ठिकाना नहीं है। बोल रहे तो बोले बाद में हम क्या करेंगे, नहीं खोद लो न कर लो, ऐसा बोल रहे हो.
कितने बजे अभी?
अभी 10:15.
कितने बजे? हाँ.
ये हमारे घर का पूरा अनाज खराब हो रहा है ये.
और क्या क्या?
ये गटर की व्यवस्था कर रहे नहीं, कितनी बार बोल रहे तो बोले हाँ करेंगे करेंगे बोल रहे, और जहाँ नहीं खड्डे खोदने का वहाँ खड्डे खोद के रखे उन्होंने. यहाँ गली है, यहाँ करने को ना ना लोग रह रहे तो.
मंगळवारी रात्री सुमारे 1 ते 1.5 तास जोरदार पाऊस विसरवाडी परिसरात पडला. महामार्गाची उंची ही आजूबाजूच्या परिसरापेक्षा मोठी ठेवली आहे. त्यामुळे उताराने हे पाणी आजूबाजूच्या घरात आणि अंगणात शिरले. परिणामी रात्रीच्या वेळी नागरिकांची मोठी अडचण निर्माण झाली. अनेक ठिकाणी घरांमध्ये आणि अंगणात गुडघाभर पाणी साचले. एका घरात वयोवृद्ध आजारी महिला एकटीच असल्याने ती झोपलेली असताना घरात पाणी शिरून खाटेखाली पाणीच पाणी भरले गेले. याबाबत नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. विकास कामाला कोणताही विरोध नाही, पण ते काम होत असताना सर्वसामान्य नागरिकांना त्रास होणे चुकीचे असल्याचे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले आहे.
हां सर, का?
या ठिकाणी हा जो नाला खोदून ठेवला आहे, या नाल्यातलं पाणी बाहेर न जाता रिटर्न आमच्या कॉलनीत येत आहे. आणि या रात्रीच्या वेळेला हा जो पाऊस झाला, या पावसामुळे संपूर्ण कॉलनीमध्ये आज या ठिकाणी पाणी साचलेलं आहे आणि ते पाणी आमच्या घरात शिरतं आहे. आमचे आता लहान मुलं आहे, त्यांची झोपायची वेळ होती. आता ते मुलं अशा प्रकारे पाण्यामध्ये खेळत आहेत.
मग
या ठिकाणी सगळं पाणी आज आमच्या घरामध्ये शिरत आहे आणि गटारीचं घाणीचं पाणी हे पूर्ण घरामध्ये शिरलं, त्यामुळे घरातील नुकसान तर झालंच, पण आमच्या मुलांचं आरोग्यसुद्धा या ठिकाणी धोक्यात पडत आहे.
संबंधित महामार्ग ठेकेदार कंपनीच्या मॅनेजर यांना महामार्गालगत लोकवस्तीत रात्री 10 वाजेच्या सुमारास घरामध्ये पाणी शिरल्याबाबत आमचे नवापूर एक्सप्रेसचे विसरवाडी प्रतिनिधी प्रशांत राजपूत यांनी कळविल्यानंतर त्यांनी तात्काळ ठेकेदार कंपनीचे 3-4 कर्मचारी व JCB machine पाठवून खणलेल्या अर्धवट गटारीत तुंबलेले पाण्याला पुढे वाहण्यासाठी मार्ग करून दिल्यानंतर लोकवस्तीत तुंबलेल्या पाण्याला मार्ग मिळाला. घरासमोर अंगणात साचलेले पाणी काही प्रमाणात कमी झाल्याने समाधान व्यक्त केले आहे.
काय झालं आपल्याकडे आता?
हा, घरात पाणी जायला लागलं. हे रस्त्याचं काम किती दिवसापासून चालू आहे, तर अजूनपर्यंत गटारीसुद्धा केलेली नाही. पहिलाच पाऊस आला तरी घरात पाणी जायला लागलं. तरी लवकरात लवकर रस्त्यावाल्यांनी याच्याकडे थोडंसं लक्ष द्यावं आणि आमची समस्या दूर करावी.
या घटनेचे गांभीर्याने लक्ष देऊन महामार्ग बांधकाम ठेकेदार कंपनीच्या अधिकाऱ्यांनी ताबडतोब पाहणी करून त्याबाबत योग्य ती कार्यवाही करत गटारे खणावीत, तसेच गटारींना योग्य तो उतार देऊन बांधकाम करावे, अशी मागणी नागरिकांनी केली आहे. Bureau report, Navapur Express News, Visarwadi.